आणि मग त्यांनी सपोर्ट केला की ठीक आहे, घेतोयस ना, करतोयस ना, तुझी इच्छा आहे तर कर. मग तिथून पुढे मी त्यांना खाली बघू दिलं नाही.
मग एक झालं. दुसरी गोष्ट मला आता विचारायचं की तुझं की बाबा आई वडील जे होते शिवभक्त जे होते आहेत म्हणजे होते किंवा आहेत म्हणजे ते सत्संगकडे कसे वळले, म्हणजे त्यांचं हे कसं झालं आणि त्यानंतर तुला कशी
भक्तीचा एक टप्पा असा असतोय की ज्यावेळी तुम्ही मूर्तीपूजा करता करता ज्यावेळी तुमचं एक द्वैत, मूर्तीपूजा हे द्वैत भाव आहे, द्वैताकडून अद्वैताकडे जाण्याचा एक विचार येतोय. ज्यांनी अध्यात्मामध्ये जास्त दिवस घालवले त्यांच्यासाठी ते होते की द्वैत भाव म्हणजे साधारणतः साकार रूप बघून बघून निराकार रूप बघण्याची इच्छा होते. निराकार रूप अशी अवस्था असते की तुम्हाला ते दिसत असते पण तुम्हाला माहित नसते. मग मूर्ती, आता संकेत नावाचा हा मनुष्य आहे, हा मनुष्य आहे मला माहिती आहे, पण हा पुण्यात असला तर मला इथे दिसू शकत नाही ना, <clears throat> मला प्रत्येक वेळी पुण्याला भेटायला जावं लागेल.
म्हणजे कसं म्हणजे आता
ती अवस्था न राहता संकेत तिथं असताना सुद्धा मला इथे भेटू शकतो, ही अवस्था
म्हणजे हे अध्यात्मामध्ये
अध्यात्मामध्ये होऊ शकतं आणि हे भक्तीमध्ये म्हणजे देवत्वामध्येच होऊ शकतं. जे कृष्णानं भगवद्गीतेमध्ये लिहून ठेवलं की मला कुठेही पाहता येऊ शकतं, किंवा विठ्ठलांच्या ह्याच्यात चराचरात भरून ठेवलेला देव, ठाई ठाई भरलेला देव किंवा कणाकणात भरलेला देव, या छोट्या छोट्या संकल्पनात केल्या तरी त्यात होतं. आणि मग ज्यावेळी मी ह्या गोष्टींच्या साधारणतः शैक्षणिक याच्यामध्ये माझ्या हातात एक कुठल्या तरी शास्त्रज्ञाचं पुस्तक पडलं होतं आणि मी वाचत होतो, मराठीमध्ये पुस्तक होतं की त्यांनी घेतला होता आपला अणुबॉम्ब तयार करण्यासाठी जो <clears throat> हा लागतो काय नाही, मेन आपला जो सोर्स आहे ज्याच्यापासून अणुबॉम्ब तयार करण्याची प्रक्रिया होते त्याच्याबद्दल मी वाचत होतो.
फॉर्म्युला,
साधारणतः त्या ह्याचं लिथियम काहीतरी नाव येतंय, युरेनियम बद्दल वाचत होतो आणि युरेनियमच्या त्यांनी मॉलिक्युलची संरचना सांगितली आणि मग त्याने एक मजेशीर जोक टाकला होता की युरेनियम ऑस्ट्रेलियामध्ये असंच सहजासहजी सापडतं आणि त्याच्यावरून पळत असताना आदिवासी लोकांना माहिती नाही की याच्या पायाखाली युरेनियम आहे, ते धाड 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 पळत जातात, पण युरेनियमच्या अणूला काही त्रास होत नाही.
युरेनियम,
मग मी त्याच्यावरती चिंतन जास्त करत होतो की असं कसं का होत नाही, जर त्याचा बॉम्ब बनवला तर नागासाकी होऊ शकते, हिरोशिमा घडू शकते, जवळजवळ 150 किलोमीटरपर्यंत बॉम्बस्फोटाचे साईड इफेक्ट येऊ शकतात आणि इथं तर काहीच होत नाही, असं कसं काय.
मग चिंतन करत असताना मग हा विषय मला कळायला लागला की अणू असतो. अणूमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हे सायंटिफिक आहे. अणू, प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन.
आणि न्यूट्रॉन.
प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे स्टेबल असतात आणि ते सेंट्रल असतात, पण इलेक्ट्रॉन कंटिन्युअसली रिव्हॉल्विंग असतात.
फिरत फिरत असते.
जोपर्यंत तुम्ही ट्रिगर करत नाही, इलेक्ट्रॉनला तुम्ही न्यूट्रॉनपर्यंत पॉझिटिव्ह पर्यंत तुम्ही पोचवत नाही, तोपर्यंत स्फोट होत नाही.
एनर्जी त्याला देत नाही, होत नाही.
मग मी असा विचार करायचा की यांना त्याच ह्याच्यात फिरतं ठेवतोय कोण? ज्या त्यांच्या व्हॅलेन्सी आहेत त्या व्हॅलेन्सीमध्ये आपण तसेच कसे काय फिरू शकतात आणि हा न्यूट्रॉन सेंट्रल असून पॉझिटिव्ह निगेटिव्हला आकर्षित करते, इथं कसं काय स्टेबलाइज राहतात?
बरोबर आहे. हा हा
एका अणुमध्ये या गोष्टी कशा काय स्टेबलाइज? मग याच्या मागं काय? मी मिशनशी जोडलो होतो त्यावेळी आणि आम्हाला ब्रह्मज्ञान म्हणून एक इशारा करतात, त्यात तो देव दाखवला होता. मग मला समजायला लागलं की बाबा याच्या पाठीमागे काहीतरी संकल्पना आहे. मग माझे ते विचार, जे जुने विचार झाले होते आठवीत की मी नास्तिक आहे वगैरे, मग ते सगळं तुटले.
हा
तुटायचं कारण होतं की जर ह्याला कोणीतरी बॅलन्स करू शकतंय तर मग काहीतरी शक्ती आहे. कारण कॉमनली तुमची व्हॅलेन्सी आता समजा सोडियमची व्हॅलेन्सी 11 आहे आणि न्यूट्रॉन आहे सेंटरला, प्रोटॉन पण आहे, पण 11 व्हॅलेन्सी म्हणजे 11 सर्कल्स झाले त्याच्या भोवती इलेक्ट्रॉन्सचे.
ओके. 2 8 3.
हा, 2, 8 आणि 1.
2 8 आणि 1, 3 झाले.
तर मग ते इलेक्ट्रॉन तुम्ही पॉझिटिव्हली आत टाकले तर त्याच्यावर बॉम्बस्फोट नाही होत आहे. तोच तुमच्या ह्याच्यामध्ये पण अणुरेणू आहेत, ह्याच्यात पण एनर्जी आहे, पण ही एनर्जी तुम्हाला अग्नीजवळ न्यावी लागते, त्यावेळी ते लाकूड पेटतं.
बरोबर आहे सगळं न्याय लागते. बरोबर.
सगळ्यांच्याकडे ते फायर एलिमेंट्स आहेत, पण ते पेटवायसाठी एक, पण ते जोपर्यंत स्टेबल आहेत तोपर्यंत त्याच्यात काही घडत नाही.
घडत नाही.
मग न्यूटन्सचे लॉ वगैरे त्यावेळी आपल्या 12वी सायन्स असल्यामुळे आपल्या डोक्यात ते घुमतच असतं. मग पृथ्वी, मग सूर्य आला, इतक्या वर्ष ग्रहांना कोण व्यवस्थित एकाच त्याच्यात कसं काय ठेवलंय, कोणी ठेवलंय? आजही आम्ही एक सॅटेलाइट लॉन्च करत असताना खूप विचार करतोय की याची ऑर्बिट असा असेल, मग ह्या ऑर्बिटमध्ये ह्या क्षणाला दुसऱ्या कुठल्या देशाचा जवळजवळ साधारणतः लाखो सॅटेलाइट्स आपल्या आजूबाजूला आहेत, मग त्याच्यातून सुद्धा आपल्याला कसा मार्ग, आणि ते तितक्याच ह्याच्यामध्ये स्टेबल राहिले ते सायन्स सांगतंय.
बरोबर आहे. ते पडायला नको सॅटेलाइट
पण आम्ही लॉन्च करण्याच्या आधीपासून ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडात सूर्य आहे, सूर्याच्या भोवती हे 9 ग्रह फिरतायत आणि यांनी कधी ऍक्सिडेंटली एकमेकाचे रस्ता क्रॉस केला नाही.
नोकरी फिरतात.
आम्ही माणसं करतोय पण त्यांनी कधी कोणाची केलेलं नाहीत.
कधी केलेलं नाही.
मग याच्या मागचा अर्थ काय?
आणि मग सुरू झाले.
ते सुरू झालं. म्हणजे मग वडिलांचं ते द्वैतकडून अद्वैतकडे गेल्यानंतर बाबा आता निराकार काहीतरी पाहिजे म्हणून मग त्याच्यामध्ये त्यांना मग तिकडे निरंकारी बाबा तिकडे कसं झालं?
त्याला कारण आहे, कारण ब्रह्मज्ञान ही गोष्ट अशी आहे की सहजासहजी मिळत नाही. पूर्वीची जर गुरुपरंपरा तुम्ही सर्वांनी जर ऐकली तर गुरुपरंपरेत असं असायचं की एकच शिष्य, त्याला ते सर्व ज्ञान दिलं जायचं. आणि त्याच्या योग्यतेचा होईपर्यंत, त्याला जोपर्यंत वाटत नाही की समोरचं त्या योग्यतेचा होत नाही तोपर्यंत ते कुणापर्यंत दिलं जायचं नाही. मग जसं सर्वांना माहिती आहे, वशिष्ठ ऋषींना रामाला दिलं गेलं, संदीप मुनींच्याकडून कृष्णाला दिलं गेलं. रामाने तर वशिष्ठजींना हा प्रश्न विचारला होता की मी तर क्षत्रिय धर्मातला आहे आणि मी हे ज्ञान घेऊन काय करू? तो जन्मताच देव नव्हता, तो क्षत्रिय होता.
देव नव्हता,
आणि मग वशिष्ठ मुनी त्यांना म्हणतात की रामा, पाकळी कुस्करायला जेवढा वेळ लागेल ना तेवढ्यात तुला मी देव दाखवतो, तितक्या वेळात, कमी वेळात मी तुला देव दाखवतो. किंवा तू क्षत्रिय आहेस तर घोड्यावरती बसताना एका टाचेतून दुसऱ्या टाकीत ढेंग टाकेपर्यंत तुला मी देव दाखवून रिकामं करतो. पण त्याच्या आधीची कथा पण अशी सुंदर आहे की राम ज्यावेळी वशिष्ठ ऋषींच्याकडे जातात त्यावेळी त्यांची ती छोटी ही असते, त्याची ताटली म्हणजे झाकण जे असते दरवाजावरती लावलेलं, ते झाकलेलं होतं. आणि मग वशिष्ठ ऋषींच्याकडे गेल्यानंतर वशिष्ठ ऋषी आत बसलेले असतात ध्यानाला आणि राम येतात आणि क्षत्रिय गुण असल्यामुळे वाकणे नाही. आणि मग ते दरवाजा उघडायसाठी नॉक करतात, मोठ्याने आवाज देतात. संस्कृतमध्ये ते संभाषण आहे की मी आत येऊ का? तर आतून विचारतात तू कोण आहेस? तर रामाला प्रश्न काही कळत नाही. तर ते सांगतात मी राम आहे, हे तुझं नाव आहे. वशिष्ठ ऋषी परत उत्तर देतात, हे तुझं नाव आहे. मग ते सांगतात दशरथचा मुलगा, दशरथ पुत्र.
दशरथ पुत्र,
मग तो म्हणतात तो बाबाचं नाव आहे. मग ते पूर्ण त्यांची अशी ते दशरथ पूर्ण आख्यायिका जशी आहे तसे ते बोलून दाखवतात, हे सगळे तुझे पडत, तू कोण आहेस? मग रामाला प्रश्न पडतो आणि मग राम म्हणतो मी कोण आहे हे जाणायला आलोय, मी कोण आहे हे जाणायला आलोय. आणि अध्यात्मामध्ये तीन प्रश्न कायम सर्वांना आम्ही विचारतोच की तू कोण आहेस? तू कोण म्हणजे मी कोण आलोय, मी कुठे जाणार आणि कुठून आलो. म्हणजे जी माझ्यात आज चेतनाशक्ती आहे ती कुठून आली, तिला नाव संकेत किंवा महेश असू शकत नाही. आणि ही शरीराचे नाव आहे, आणि ही नावं तुम्ही घेऊन जात नाही, तुमच्याबरोबर येत नाहीत.
ही दिलेली नाव आहेत, शरीराचे नाव.
मग ही येतात कुठे आणि जातात कुठे? हा ज्यावेळी द्वैतात विचार यायला चालू होतो ना त्यावेळी अद्वैत ओपन व्हायला चालू होतं.
मग आता असं झालं, मला तर विचारायचं आहे, वडिलांचं त्याप्रमाणे सुरू झालं, त्यानंतर तुझं तू लगेच त्यांच्यावर जोडला गेला नाही?
नाही नाही, आम्हाला साधारणतः नाही नाही, 6 महिने 8 महिने ते स्वतःच करत होते.
फक्त जायचं त्यांच्यासोबत.
त्यांच्यानंतर आमच्या आईने बरेच प्रश्न विचारले, मग त्यांच्या बरेच आमच्या घरी त्यावेळी ते प्रश्न आणि आन्सर क्वेश्चन सेशन चालायचे, पण आम्ही अभ्यासाच्या निमित्त सांगून आम्ही बाजूला बसायचो.
बाजूला बसायचं.
लाईट गेली तरच आम्ही बसायचो त्या चर्चेला आणि इतर वेळी त्या चर्चेत आम्ही कधी भाग घ्यायचा नाही.
बसायचं.
आणि मग त्या जोडल्या गेल्या. त्या जोडल्यानंतर मग आमच्यावर कंपल्शन आलं की बाबा आम्ही जातोय तर तुम्ही यावं लागेल.
तुम्ही यावं लागेल.
यावं लागेल. मग आम्ही काय मजा म्हणून जायचो. त्यावेळी आपल्याला माहिती आहे ना, बसमधून कुठेतरी फिरायला मिळतंय, भरपूर मजा.
भरपूर मजा.
आणि आम्ही जायचो.
त्यावेळी गाड्या तर नाही, बसमधून जायचं म्हणजे भरपूर.
गाड्या नसायच्या. भरपूर मिळते किंवा कोल्हापूरला जायला मिळते त्यावेळी इथं आपल्या आजूबाजूला.
मग वडील मग त्यावेळी ते निरंकारी बाबांचं हे करायला लागले, सत्संग म्हणूया त्याला आपण. मग ते म्हणजे फुल फ्लेज करायला का त्यांचं जॉब सांभाळ, कसं नोकरी सांभाळ?
जॉब सांभाळत त्यांची ड्युटी असायची सकाळी सरकारी दवाखान्यात असल्यामुळे, doctor as a doctor working doctor असल्यामुळे सकाळी ते 8:30 वाजता दवाखान्यात हजर असायचे. भले त्यांचे कामगार येऊ अगर न येऊ, ते 8:30 वाजता शार्प असायचे. संध्याकाळी तिथून 5:30-6 वाजता निघायचे. 6 वाजता निघाले की घरी आले की पहिलं काम, आज सत्संग कुठे आहे जवळपास असेल, आपली गाडीला किक मारणे, सत्संगला जाणे, कोणी येत असेल तर घेऊन जाणे, नाहीतर एकटेच जाणे.
नाहीतर मग आपलं मग हे त्यांनी सुरू केलं, बरोबर आहे?
ते त्यांनी सुरू केलं.
मग त्यानंतर मग तू आता तोपर्यंत तसं बोलल्याप्रमाणे गदगला ज्यावेळी ऍडमिशन घेतलं तोपर्यंत तू जात नव्हतास त्यांच्यासोबत, त्यामधून जायचं?
आधी मध्ये त्यावेळी जात होतो. मग आपण कसं रविवारची सुट्टी असली की रविवारची सत्संग गारगोटीमध्ये चालू केली होती. मग रविवारी आम्ही पूर्ण दिवस जायचो. म्हणजे कसं असायचं टायमिंग शेड्यूल त्या रविवारचं कसं असायचं, रविवारी 9 वाजता आम्ही 9-9:30ला सगळे आवरून जेवण वगैरे सगळं तयार व्हायचं. 9:30च्या दरम्यान बाजारात जायचं. येणारे जे काही भक्त मंडळी आहेत त्यांच्यासाठी काहीतरी खिरापत, जाताना काहीतरी एक प्रसाद हातावर ठेवण्यासाठी चिरमुरे घेऊन यायचे. साधारणतः 10:30पर्यंत घरी आणून द्यायचे. 10:30 वाजता परत हॉलला जायचं. हॉलला चटई अंतरणे, झाडून मारणे, चप्पल लावण्यासाठीची सोय करून ठेवणे, स्टेज काय असेल ते स्टेज तयार करणे.
तयार करणं.
त्यावेळी काही स्पीकर माईक नव्हते, त्यामुळं आहे ते अंथरून तयार करून ठेवणे आणि वाट बघत बसणे किंवा कोणी तर आलं तर आपण त्यांच्या हातात की द्यायची आणि आम्ही कपडे चेंज करायला परत यायचं आणि कपडे चेंज करून परत जायचं.
कपडे चेंज म्हणजे त्याला वेगळे कपडे काय त्याला कसं?
स्वच्छता करत असताना धुरळा उडलेला असायचा, त्यामुळं परत यायचं आणि नॉर्मलच कपडे, त्याला काय असे कुठला काय ड्रेस कोड नाही आहे, काही नाही, कुठलाही
ओके ओके.
आणि मग परत जाऊन परत 11 ते 1, सुरुवातीला 3 ते 5 होती, त्यावेळी आमचा दिवस जायचा, कारण 11, 11:30 वाजता जाऊन ते भवन स्वच्छ करायला घ्यायचं. जुना जुदो हॉल हां, तिथं सगळी स्वच्छता खूप करायला लागायची, कारण कबूतर, बाहेरचा धुरळा वगैरे सगळा आले, झाडण्यात वगैरे खूप वेळ जायचा.
आपला.
मग अंथरूण व्यवस्थित करून ठेवून, पाण्याचे गंज वगैरे भरून, येणाऱ्या म्हणजे येणाऱ्या भक्तजनांना कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे काळजीपोटी करून ठेवायचे. आणि हे वडिलांचं आमच्यावरती लक्ष असायचं, हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात की नाही.
झालं पाहिजे.
आणि मग ती 3 ते 5 असायची. नंतर मग येण्या जाणाऱ्यांना बसचा प्रॉब्लेम यायला लागला, वडाचा प्रॉब्लेम यायला लागला. मग टायमिंग चेंज केली, 11, 1 ते 3 केली. आणि आता ओव्हरऑल युनिव्हर्स म्हणजे आपल्या ओव्हरऑल इंडियामध्ये सगळ्या ठिकाणी जे मेन ब्रँचेस आहेत त्यांचे 11 ते 1 केले, तेव्हा आता 11 ते 1 रविवारची असते.
मग आता त्यावेळी कोण यायचं इथं बाहेर, म्हणजे काय चालायचं इथं काय?
ब्रह्मज्ञान एक गोष्ट अशी आहे की जी तुम्हाला अजून मी उलगडलेली नाही आणि ते आम्हाला उलगडायला परमिशन नाही. त्याच्यावर भक्तीवरती चर्चा व्हायची की बाबा मी 7 दिवसात माझ्या जीवनात काय फरक पडला.
ओके.
म्हणजे मागच्या सत्संगमध्ये मी एखादा विचार ऐकला किंवा एखाद्याचं त्याने विचार मांडताना एक मोटिवेट केलं की मला ह्या गोष्टी केल्यानंतर माझ्यात पण फरक पडू शकतो, आणि ते मोटिवेशनल मी घरात जाऊन चिंतन करून मी तसाच वागायचा प्रयत्न केला, तर माझ्यात काय झालं, काही काय मग माझ्यासारखी लहान मुलं असायची ज्यांना आम्हालाही चान्स दिला जायचा की बाबा बोला, तर आम्ही कथापाठ करून जायचो, भक्तीतल्या कथापाठ करून जायच्या आणि त्या तिथं ॲज अ कथा म्हणून डिलिव्हर करायच्या त्यात.
बोलतात. म्हणजे इथं कोण एक येतोय आणि लेक्चर असं नाही, प्रत्येकानं वर.
नाही नाही, सर्वांसाठी समान स्टेज होतं. म्हणजे तुम्ही लहान आहात, तुम्हाला बोलता येत नाही किंवा तिथं अपमानकारक नाही, कारण हे जी हे होती की माणुसकी, बेसिक कन्सेप्ट काय होती की तुम्ही मानवता जपली पाहिजे आणि मानवतावादी नाही, तुम्ही स्वतः मानवून स्वतःला लपून टाकायचं, दाखवायची गरज नाही, लपून टाकायचं की बाबा मी जगतोय ना, हे दुसऱ्यांना ऑटोमॅटिक कळायला लागतं. आणि मग तिथून असा प्रवास सुरू झाला.
हा, म्हणजे मग तुम्ही सगळी जाऊन तयारी करणार, त्यानंतर ठरलेल्या टाइममध्ये यायची माणसं आणि त्यानंतर मग कोणी येऊन सुरुवात करायची.
हा, कोणी सुरुवात एक ठराविक असं असेल, भक्तिगीत विचार म्हणजे त्याला आलेले अनुभव, भक्तिगीत अनुभव, असे कंटिन्युअस 2 तासाची सत्संग चालायची.
मागच्या
शेवटचे अर्धा तास एखादा चांगला वक्ता असायचा ज्यानं अभ्यास केला किंवा ज्याचा पूर्वीपासून अध्यात्मावरती चांगला कयास आहे किंवा वारकरी पंथातले ज्यांनी ज्ञानेश्वरी वगैरे पाठांतर केले त्यांनी ते ज्ञानेश्वरी वाचले आणि आता ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर त्यांच्यात झालेले फरक, असे अर्धा तास ते डिलिव्हर करायचे.
मग हा झाला रविवारचा कार्यक्रम, त्यानंतर घरी यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून हाच सुद्धा शेड्यूल चालू.
स्पीच असायचं आहे, ते 7 दिवसाचं आमचं रुटीन चालायचं.
बरं, एक झालं. आता मला विचारायचं आहे की मग हे असं काही वेळा करायचं, त्यानंतर तू गदगला गेलास, इंजिनिअरिंग झालं, मग त्यानंतर इंजिनिअरिंगला गेल्यानंतर देखील कधी असं व्हायचं का नाही?
नाही, इंजिनिअरिंगमध्ये दर शुक्रवारी इचलकरंजीमध्ये असायची संध्याकाळी 7 ते 9.
मी आवर्जून जायचो, पण मला एक भीती वाटायची, मला कोणीतरी उठून उभं राहतील. कारण इचलकरंजी सत्संग, आमच्या इथली सत्संग त्यावेळी 30-40 होती, पण त्यावेळची इचलकरंजी सत्संग 500ची होती, 500 ते 1000ची होती.
तिथे कुठे इचलकरंजीमध्ये?
आणि माझं स्टेज डेअरिंग एवढं होतं की बाबा मी स्टेज डेअरिंग 1000 लोकांना मी काहीतरी डिलिव्हर करेल.
बर.
मग मी तिथं मी माझी स्वतःची आयडेंटिटी लपवून बसायचो की पप्पा म्हणजे वडिलांची खूप ओळख होती, मी डॉक्टरांचा मुलगा हे कधी सांगितलं नाही. आपलं जायचं, सत्संग करायची, 2 तास ऐकायचं आणि बस.
म्हणजे तुझ्या वडील तिथं म्हणजे वडिलांना ओळखत की बाबा असंच आहे.
वडिलांना सगळे ओळखत होते.
मग त्यांचा आणि यांचा कॉन्टॅक्ट कुठे यायचा?
हे एक भक्ताचं असं असतंय, म्हणजे वारकरी पंथात असू देत किंवा आणि कुठल्या पंथात असू देत, सत्संग असू देत, ते ऑटोमॅटिक ओळखी होत जातात.
किंवा हे सत्संग निरंकार.
किंवा आज आपण 2 मित्र बसलोय, आपल्या दोघांच्या पुरती ओळख सीमित राहते. पण आमच्यात असं नाही, मी तुला भेटलोय ना तर तू ज्यावेळी मला भेटशील किंवा दुसऱ्या कोणाला तरी भेटशील तर तू सांगणार की बाबा अमक्या अमक्या माणसाला भेटून आलो. त्याच्यावर वाटल्यानंतर, त्याचा ऑरा बघितल्यानंतर किंवा त्याच्यातली एक कशिश देवाबद्दलची बघितल्यानंतर मला असं वाटलं की बाबा ह्या माणसाला परत भेटलं पाहिजे, असं आपण चर्चा करतोय. आणि त्यातून ते नाव ते ओळखत जातात.
ओके ओके त्यातून ते नाव होतं.
आणि शिवाय पप्पांची सेवा होती, कारण मेडिकलमध्ये असल्यामुळं कॅम्प वगैरेच्या दृष्टीने पण ते सुट्ट्या काढायचे त्यावेळी जायचे, त्यामुळे बऱ्याच ऍक्टिव्हिटी होत्या, त्यात ते ऍक्टिव्हली असायचे.
म्हणजे ते कॅम्पला पण जायचे म्हणजे मग तो तिकडे जात होता 7 ते 9
7 ते 9 15 दिवसातून तरी कंपल्सरी जायचो, महिन्यात 1-2 करायचो, चारही चारी व्हायच्या नाहीत, कारण anxiety plus identity, inferiority complex म्हटलं तरी चालेल.
identity. मग त्याचा म्हणजे मला काय विचारतं, हे इंजिनिअरिंग करत शिकताना म्हणजे एज्युकेशन घेताना मग त्याचा फायदा व्हायचा इकडे असं वाटायचं?
फायदा खूप व्हायचा, कारण साधारणतः आपण ज्यावेळी कॉलेज लाईफमध्ये 2-3 गोष्टीसाठी आपण खूप घाबरतो. एक जर्नल साईन होणे,
जनरल जर्नल
जर्नल्स जे असतात आपण ज्या लिहित होतो त्यावेळी जर्नल सायन्स होणे आणि HODची साईन विदाऊट क्वेश्चन भेटणे,
विदाउट क्वेश्चन
आणि शीट्स ज्यावेळी आम्हाला फर्स्ट इयरला होत्या, सेकंड इयरला काय नव्हत्या, मग ग्राफिक्स शीट्स ज्या काढायच्या ते माझ्या एकदम वर्स्ट असायच्या.
इंजिनिअरिंग ग्राफिक्स.
मी त्यावेळी ते इतकं नामस्मरण करायचो की मला एकही क्वेश्चन आला नाही पाहिजे. आणि मेजॉरिटी माझ्या मते 10 शीट्स असायच्या, 7 शीट्स तरी अशा निघाल्या होत्या की मला त्यात एकही शंका निघाली नव्हती. 3 मात्र मी रडलो होतो, कारण पहिले 3 माझ्या इतक्या वर्स्ट होत्या ना, मी दुसऱ्यांच्याकडनं काढून घेतल्या तरी मला चुका यायची.
रडलं होतं.
ज्याला A+ मिळायचा ना त्याच्याकडून काढून घेतली तरी माझ्या चुका निघायची.
मग याला तो असं कोरिलेट करू शकत नाही जातात मला असं की बाबा हे
मला नाही नाही काय नाही, ते माझी चूक होती. हा, फक्त हे मला वाटायचं की मी चुकले, मला माहिती असेल मी सेंटीमीटर मिलीमीटरमध्ये तर चेंजेस मला दिसायचे की बाबा याच्यापेक्षा थोडंसं चेंज आहे, पण मी ते एवढं मनापासून करायचं ना की बाबा ह्यावेळी ह्या म्हणजे त्या चुकीवरती नजर नको पडावी.
आणि ते व्हायचं तसं बरं.
आणि काय माहीत झाले, माझ्या बाबतीत तरी घडले.
म्हणजे म्हणू शकत नाही की त्यानंच, पण झालं.
पण हा, मी माझ्या बुद्धीने आता अर्थ लावतो की त्यावेळी त्या आशामुळे झालं असेल. त्यावेळी मला एवढं कळत नाही, मला एवढंच होतं की फक्त मला शिव्या नाही बसल्या पाहिजे.
फक्त मला आता एक प्रश्न विचारायचा आहे की वडील पण सत्संगमध्ये, तू पण सत्संगमध्ये, पण तुझी जी आवड इंजिनिअरिंग मेडिकलला होती ती वडिलांना नंतर समजली नाही का? कसं म्हणजे एक असं म्हणजे एक क्युरिओसिटी म्हणून.
त्यांना माहीत होतं, पण ऍडमिशनच मिळत नव्हती त्यावेळी आणि फी भरण्याची ताकद नव्हती. मग शेवटी बुडत्याला काठीचा आधार म्हणून इंजिनिअरिंग.
म्हणजे माहित होतं, पण तू आता करतोय तर काय करूया आपण हात
आता काय, आता एक वर्ष घरात बसून काढण्यापेक्षा एक वर्ष कर्ज, पुढच्या वर्षी परत बघू.
मग ते एक वर्ष म्हणता म्हणता 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली. ते कसं आहे की एकदा पाठा तुम्ही पास व्हायला लागला ना कुठल्याही क्षेत्रात असं, तुम्हाला जर प्रमोशन मिळत गेलं ना की तुम्हाला तिथंच राहावं वाटतं आणि सेफ झोन तयार होतं.
ते म्हणतात.
आणि एकदा तुम्ही सेफ झोनमध्ये गेला की मग तुमची लाईफ स्ट्रगल थांबतं आणि स्ट्रगल थांबलं की तुम्ही स्टॉप होत आहे, तुमची ग्रोथ नाही होत, मेंटॅलिटी ग्रोथ होत नाही. म्हणजे तुमचं तेवढ्या झोनच्या बाहेर तुम्ही जायच्या भानगडीत पडत नाही.
बरोबर आहे. बरं, ते झालं. म्हणजे मग त्यावेळी सत्संग सुरूच होतं. मग त्यानंतर इकडे गेल्यानंतर एक वर्ष 12 महिन्याचा हे केलं, प्रमोशन मिळालं आपल्या ह्याच्यामध्ये मेडिकलमध्ये. मग तिथं किती वर्ष, म्हणजे ते BMS 5 वर्ष असते ना, किती वर्ष?
हा, 6.5 वर्षाचं होतं माझ्यासाठी, ते 5.5 वर्ष झाले, एक वर्ष माझं वाचलं.
मग त्यावेळी सत्संग तिथं होतं गदगमध्ये सत्संग?
सत्संगला नाही, त्यावेळी गदगमध्ये सत्संग होती पण मला माहित नव्हती. हुबळीमध्ये होती त्यावेळी. आणि नाही, सरळ सरळ नाही, कारण अभ्यास एक जास्त होता आणि टार्गेट होतं, घरातल्यांना इम्प्रेस करणं गरजेचं होतं, कारण मी त्यांच्या मनाविरुद्ध गेलो होतो.
म्हणजे ते शोधण्याचा प्रयत्न केला नाही? कारण काय? आणि मग दुसरं म्हणजे काय आवड?
आवड होती. आणि दुसरी आवड म्हणजे त्यावेळी मी थोडंसं सटकल्यासारखंच झालं होतं की बाबा अध्यात्मातून थोडंसं म्हणजे बाजूलाच गेल्यासारखं होतं. की त्यावेळी कसं असतंय, आपण ज्यावेळी सायन्समध्ये जातो त्यावेळी स्वतःला खूप इगोस्टिक समजत की माझ्या इच्छेप्रमाणे ह्या गोष्टी घडायला लागल्या, मग मला काहीतरी प्रूव्ह केलं पाहिजे.
हा.
साधारणतः एक इगो यायला लागतो आणि ते आपल्याला माहीत नसते, प्रत्येक न कळत असतोय तो.
बर बर, न कळत ते.
काय असा आपण जसं थोडे पैसे आल्यानंतर लोक दाखवतात तसा नसतोय, पण एक इगो असतोय की बाबा मी डॉक्टर होणार आहे, आज ऍडमिशन घेतलं ना 10 वर्षांना काय मी पास होईना फायनल, पण मी डॉक्टर होणार.
पण डॉक्टर होणार
हा इगो स्वतःला सॅटिस्फाय करत असतो. आणि शिवाय नवीन गोष्टी शिकण्यात मजा पण असते. मग ज्यावेळी मी सुट्टीला यायचो त्यावेळी मी मेजॉरिटी हॉस्पिटल चव्हाण सरांच्याकडेच थांबायचो, राजीव चव्हाण सरांच्याकडेच थांबायचो. रविवारचं मात्र मग एक सत्संग सुट्टीच्या काळात कंपल्सरी करायचो. काही झालं तर मग ते करायचंच, एक तास कसं करायचं.
करायचं. पण म्हणजे मग आता मला एक विचारायचं आहे, आधीचा सत्संग आणि त्यानंतर मग काहीतरी अनुभव पाठीशी होता तो सत्संग काय असतं कसं होतं.
हा,
म्हणजे मेडिकलला गेल्यानंतर आपण सायन्सकडे झुकलो म्हण किंवा एक इगो तू म्हणतोस, मग त्यावेळी सत्संग करताना कसं फिलिंग यायचं किंवा
त्यावेळी सत्संग करताना असं वाटायचं मी कुठेही बसलेलं असं, म्हणजे सुरुवातीला सत्संग तर इथं घरीच भरायची, ह्याच हॉलमध्ये भरायची, इथं पुरुष बसायचे, बहीण जे लेडीज असायचे त्यांना आम्ही आत द्यायचो, कारण एवढा मोठा आवाज सर्वांना पोचायचा, चारी खोल्यात पोचायचा त्यावेळी. आणि हे काय म्हणजे बाकीचं जे काही होतं ते काय नव्हतं, फक्त हॉल रिकामे होते.
आणि मग इथं बसल्यानंतर जो कोणी व्यक्ती बोलायला लागला किंवा एखादं गीत असायचं, एक गीत आहे मला आठवत नाही आता, त्याचे बोल असे होते की तुझ्या सर्व चुकांचा कारणीभूत तूच आहे आणि तुझ्या अहंकारामुळेच तुला नुकसान व्हायला लागले. आणि ते गीत लागलं की मला असं वाटायचं मला एकट्यालाच टार्गेट करायला लागले,
<laughs>
मलाच का टार्गेट करतात प्रत्येक वेळी असं वाटायचं. मग त्यावेळी समज नव्हती, कारण जास्त लक्ष फोकस आपला दुसरीकडे होता आणि इकडे फोकस थोडा, हा ठीक आहे, घरातल्यांना सॅटिस्फाय करणे आणि आपल्याला एक सॅटिस्फाय करणे, हा एवढं होतं.
कमी डायव्हर्ट होतं, म्हणजे मी
मग त्या गोष्टी इथंपर्यंत असायच्या. पण एक गोष्ट मला इंजिनिअरिंग मध्ये असतानापासून लागली होती, थंड पाण्याचा ज्यावेळी मी आंघोळ करताना पहिला हे घ्यायचो <laughs> मग त्यावेळी माझं एक सिमरण चालू व्हायचं, नामस्मरण चालू व्हायचं. जोपर्यंत माझ्या रस्त्यात कोणी आडवं येऊन मला विचारत नाही काय करायला चाललंयस तोपर्यंत ते चालू व्हायचं. मग कधी कधी 1.5 तास असायचं, कधी 1 तास असायचं, कधी 10 मिनिटात, कधी कधी मी 6 वाजता 5:30-6ची उठायची सवय असल्यामुळे त्यावेळी उठून आंघोळ करायचो. आणि त्या काळी कोणी उठून बाथरूमला जाणार असेल तर विचारला ये लवकर, मग त्यावेळी तुटायचं तेवढंच. मग कधी कधी असं असायचं की सॅटर्डे संडेला तर माझे 1.5-1.5 तास व्हायचे, कारण कोणी उठलेच नसायचं रूममध्ये, मी एकटाच असायचो.
म्हणजे मनामध्ये ते श्लोक म्हणायचे का, काय म्हणायचं म्हणजे?
हा, नामस्मरण एक गोष्ट अशी असते की तुम्हाला दिलेले एक नाम असते, जसं राम विठ्ठल हरी हरी रामकृष्ण हरी, तसंच एक आम्हाला दिलेलं आहे. त्या गोष्टीवरती तोंडानं बडबडत राहायचं. मला त्यांना काय फरक पडतोय मला माहित नव्हतं त्यावेळी, टू बी फ्रँक मला माहित नव्हतं. मला एवढं माहित होतं की जर मी एखादी इच्छा डोक्यात धरून तर ते केलं तर ते माझं पूर्ण होतंय. मग एक किस्सा तुला सांगतो असाच कॉलेजमधला, की काहीतरी मी मोठी मिस्टेक केली होती आणि मी डीनला बोट केलं होतं, डीनला फिंगरिंग केलं होतं. आणि डीनला फिंगरिंग केलं आणि डीननं डायरेक्ट घरी तार पाठवली होती की तुमच्या मुलाचे असा असा अत्यावश्यक ह्याच्यामुळे तुम्हाला उद्याच्या उद्या कॉलेजमध्ये यावं लागतंय.
हा,
आणि मी ती पिऊन आमचे जे होते त्यांना आम्ही कधी कधी चहा देतो, कारण खूप गरीब कम्युनिटीतून होते, चहा देणे किंवा आपण गावाकडून गेल्यानंतर काही खाऊ नेला असेल तर त्यांना द्यायचं.
काय खाऊ दिलं की द्यायचं आपलं, घ्या बाबा.
त्यामुळे त्यांना सांगितले की मी आत्ताच तुमची तार पोस्ट करून आले, 24 तासात तुमचे वडील हजर होतील. आणि फोन पण लावलाय, घरी फोन पण लावलाय. मग फोन लावलाय, तार पण गेली, म्हटलं पप्पा 100% येणार. ते कळाल्यापासून मी रूम सोडली नव्हती, मी कॉलेजलाही आलो नव्हतो, फक्त नामस्मरण करतोय की ह्यातून मला बाहेर काढ. मी केले चूक, मी मान्य आहे, मान्य होती मला, पण मला ह्यातून सही सलामत बाहेर काढ.
म्हणजे चुकी झाली मान्य आहे, पण त्याच्यातनं बाहेर काढ.
त्यांनी काय सांगून काय करतील ते मला सहन नाही होणार.
कारण वडिलांनी फर्स्ट ॲडमिशन घेतानाच त्या कॉलेजमध्ये एवढ्या डाऊट्स क्लिअर त्यांच्या काढल्या होत्या की त्यांना सगळ्यांना घाम आला होता, की त्यांना असं वाटलं की CCM committees आपल्यावरती वॉच ठेवते की काय, एवढा घाम काढला होता. आणि मग त्याच व्यक्तीला परत बोलवणार आणि मग ते, आणि एवढं घाबरलो होतो मी मनातून की एकतर त्यांच्या मनाविरुद्ध मी इकडं आलो आणि त्यातून मला ह्या गोष्टी त्यांना फेस करायला लागणार, म्हणजे त्या अजून सायकोलॉजिकली त्यांना डिप्रेशनमध्ये जाणार.
हे झालं त्यांना ते बरोबर आहे.
आणि पण तो क्षण मला आठवतो की ती साधारणतः पप्पा घरी 11 वाजता आले संडेला, डायरेक्ट कॉलेजमध्येच गेले, कारण कॉलेज ओपनच होतं त्या दिवशी, त्यांच्यासाठीच फक्त होतं. आणि डीन 10 मिनिटासाठी चहा घेण्यासाठी की काही त्याचं पर्सनल कामासाठी डीन आणि प्रिन्सिपल कॉलेजमधून बाहेर गेले होते. मग पिऊनने त्यांना बसवलं वगैरे, इकडची तिकडची, तो कन्नडमध्ये बोलत होते आणि पप्पा हिंदीत त्याला विचारत होते. कॉन्व्हर्सेशन खूप मजेशीर होतं, ते आम्हाला नंतर कळालं, कारण आम्ही रूममध्ये होतो.
नंतर कळालं. <laughs> तेच म्हणणं का.
आणि मग डीनला भेटली, त्यांची भेट वगैरे सगळी झाली. ती ना जेवूनच 1:30-2च्या दरम्यान आमच्या रूमवर बसले. मला माहीतच नाही पप्पा कॉलेजमध्ये आले ते. मी आपला अजून विचार करतोय, मी नामस्मरण करतोय की बाबा येऊच नाहीत.
यांना ते आले. बाबा.
मी 2:30 वाजले म्हटलं पप्पा येणार नाही, ह्या बिनधास्त झालं होतं, पण सिमरन चालू होतं की बाबा चुकून आलेच तर. तर माझी कंप्लेंटच झाली नव्हती, माझं चांगलंच सांगितलं होतं, एवढं चांगलं सांगितलं होतं, हा मुलगा असा आहे तसा आहे, याने याच्यात नेतृत्व कला एवढ्या चांगल्या आहेत. मी कारण 10 मिनिटात कॉलेज बंद पाडलं होतं एक दिवशी, आणि तोच मला ड्रॉबॅक होता त्या दिवशी बोलवायचं कारण होतं ते. आणि एवढा चांगला मुलगा आहे, मग कुठेतरी कोणाच्या तरी नादी लागून काहीतरी करेल अशा वगैरे गोष्टी सांगितल्या होत्या.
सांगितल्या होत्या. बर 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 बर.
मुद्दा जो होता, कळीचा मुद्दा जो होता, तो मुद्दाच त्यांच्या तोंडातून त्या दोघांनी किती प्रयत्न केला तरी त्यांना तो सांगताच आला नव्हता. आणि मग ते आले, वडील घरी आले आणि 3, 3:30, 4च्या दरम्यान परत, कारण परतीची बस, त्यांना सकाळी ड्युटीवर जायचं होतं.
घरी म्हणजे तुझ्या रूमवर आले.
हां, तिथं रूमवर आले, 2:30 ते 3 सगळ्यांच्यावर गप्पा मारले, जे घरातून आणला होता खाऊ वगैरे सगळ्यांना दिला, सगळ्यांना छान म्हटले, बोलले वगैरे आणि निघून गेले. मला जाताना काही बोलले नाहीत, काही नाहीत. घरी आल्यानंतर पोचले दुसऱ्या दिवशी, मला वाटलं आईला काहीतरी सांगितलं असेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी फोन करून आले, चल पप्पा काय बोलले काय, पप्पा काय बोलले. मी आठवडाभर सातत्याने प्रश्न विचारतो, पप्पा इकडे आल्यानंतर घरात तुमच्या दोघांच्यात काय संभाषणात वेगळा पैलू काय आलाय का, चिडचिड जास्त झाली आहे का, असू शकते की मला तिथे काय न बोलता इकडे आले असतील वगैरे.
काय बोलले का नेमकं काय झालं?
तर आईने म्हटले काहीच नाही. मग मी त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून बहिणींच्यावर चाचपणी करायचो.
विचारलं.
आणि मग त्या दिवसानंतर मात्र खूप फरक पडला माझ्या जीवनामध्ये. एक गोष्ट अशी झाली की माझ्यावर डीन इतका प्रेमानं वागायला लागला की जसा मी त्याचा मुलगाच आहे.
<laughs>
कॉलेजचा संस्थापक होता तो तर माझ्या भानगडीत कुठल्या लक्ष द्यायचा बंद केला.
प्रिन्सिपलनं तर मला एक एवढा सॉफ्ट कॉर्नर दिला होता की मी काय करेल ते ट्रू होतं. म्हणजे मी म्हणेल ती पूर्व दिशा असेच होता प्रकार. मलाही कळालं नाही का. मी आत्ता कधी विचार करतोय आणि त्यावेळी मला असं वाटतं की त्यांनाही कळालं असेल की आम्हाला जे सांगायचं होतं ते मी यांच्या वडिलांना सांगू शकलो नाही, याच्यावरती ह्याच्यात काहीतरी आहे वेगळं, म्हणून त्यांनी ते थोडंसं खालच्या साईडला दाबलं असेल आणि मला सॉफ्ट कॉर्नर देऊन याला बाहेर काढलं असेल.
म्हणजे त्यांना खरोखर वेगळं सांगायचं होतं हे कसं समजलं?
हा,
पिऊनकडनं समजलेलं?
खरोखर म्हणजे मी केलतीच तेवढी मोठी चूक ना,
हो, म्हणजे माहित होतं, पण ती चूक इथं पण पोहोचलीच नाही.
पोचलीच नाही. आज तर काही माहिती नाही, मी सांगतोय कधीतरी मी असं असं केलं होतं म्हणून. ते म्हणतात ते झाले वेळ.
नाही म्हणजे मग तुला कुठेतरी वाटतं बाबा ह्याच्यामध्ये हे आध्यात्मिक किंवा तुझे जे नामस्मरण करण्याची त्याची कुठेतरी ताकद आहे असं तुला वाटतंय, बरोबर आहे?
हा, ताकद आहे, ताकद आहे.
आता हे झालं, मला दुसरी गोष्ट विचारायची, मग असं तुझं हे BMS झालं, BMS झाल्यानंतर पुढे म्हणजे
हा, पुढचा टप्पा असा होता माझ्या आयुष्यातला, मी खूप शाई पर्सन होतो, हेटर्स टू फिमेल्स होतो आणि हॉस्पिटलमध्ये जॉईनिंग झालं माझं, 24 तासाचीच पोस्टिंग झाली एक हॉस्पिटलमध्ये.
नाही नाही, थांब जरा, आता मला विचारायचं आहे, मेडिकल झाल्यानंतर तू पुढे MD वगैरे केलेलं आहे कसं?
ते त्याच्यामध्ये आम्हाला इंटर्नशिप करायला लागते, मग इंटर्नशिपमध्ये पोस्टिंग झाली आणि मला बऱ्याच गोष्टी चव्हाण सरांच्या इथं बसलेल्या असल्यामुळं बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या होत्या.
बरोबर आहे.
आणि मी सफाईत डॉक्टरसारखं काम करत होतो. मला माझ्या मेडिकल जजमेंटबद्दल टेन्शन नसायचं, पण मला को वर्कर जर फिमेल असेल की मी थोडंसं इन्फिनिटीमध्ये जायचो की बाबा आता त्या मला हसतील का असं.
बर थांब आता, बर आता पण इथं थांबूया.